नेता कसा असला पाहिजे हे प्रकाश आंबेडकर पासून शिकायला पाहिजे. प्रकाश आंबेडकर साहेबांनी सभाचा समारोप करताना थेट जनतेला म्हटलं, निलेश विश्वकर्मा, लोक बोलायचे gas cylinder, Nilesh Vishwakarma gas cylinder, असं प्रकाश आंबेडकर साहेबांनी शेवटचं भाषण सांगताना 5 वेळा सांगितलं की हा माझा सिपेसलार आहे, हा गरिबांचे कामं करेल, शोषितांची कामं करेल, त्यासाठी मत मागितले आहे. म्हणून मत मागणे नेत्याच्या नजर त्या ताकदीचं काम तुम्ही केलं असलं पाहिजे, तेव्हा नेत्याच्या ओटावर तुमचं नाव येत असतं. म्हणून माझा प्रकाश आंबेडकर काय नाव घेतलं तुम्हाला सर्वांना माहित आहे, त्यांचं नाव नाही घेतलं यातूनच हा थेट मेसेज काँग्रेसवाला मुस्लिम सर्वांना द्यायचा आहे की यावेळेस पंजा 3 नंबरवर आहे, त्यामुळे त्याच्या मागे लागू नका, ही सीट येणारी आहे, त्यामुळं राहुल गांधी तिथं नाव टाळलं.
विधानसभा क्षेत्रामध्ये काल राहुल गांधी यांची मोठी सभा झालेली आहे. या सभेमध्ये त्यांनी पत्रकारांवर टीका केलेली आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
कसं आहे की एक हिंदीमध्ये कहावत आहे, खिशाने बिल्ली खंबा नोचे. आता जेव्हा काँग्रेसचा पराभव दिसतो आहे तर या पराभवापोटी नैराश्याचे त्यांचे उद्गार येत आहेत. ज्या त्यांचा जो इथे उमेदवार आहे ते सांगतायत की शेतकरी दारू पितो म्हणून किडनीला रोग होते, 16 90 घेतो म्हणून त्याचं लिव्हर खराब होते. त्या शेतकऱ्याची मुलं कशी जगली पाहिजे, त्या शेतकऱ्याच्या पिकाला कसा भाव मिळाला पाहिजे, त्या शेतकऱ्यांना कशा मोठ्या पद्धतीचं मोठं झालं पाहिजे, हे कोणी बोलून नाही राहिलं. पण तो काय करतो आहे, याच्यावर काय केलं पाहिजे याच्या सांगण्याचा भर होता. राहुल गांधी संविधानाबद्दल खोटे बोलले, म्हणजे दलित मुस्लिमांची मतं घ्यायची त्यासाठी सातत्यानं खोटं बोलायचं. आणि हाच प्रकार ज्यांना तो माझा प्रतिप्रश्न राहुल गांधींना की खर्रा घेणाऱ्या महिलांचं तुम्हाला मतं पाहिजे का, दारू पिणाऱ्या शेतकऱ्यांचे मतं पाहिजे का? तुमचा उमेदवार असा बोलतो आणि तुम्ही सांगतात का मीडिया गुलाम आहे. म्हणजे कधी काळी या देशाचं नेतृत्व पंडित जवाहरलाल नेहरूंनी केलं, इंदिराजींनी केला, राजीवजींनी केला. म्हणजे त्या मीडियाने त्यावेळेस त्यांना एवढं मोठं देशात दाखवलं तर मग ते गुलाम होते का? हा प्रतिप्रश्न आहे. कोणती गोष्ट याच्या एवढ्या मोठ्या पदावर आपण आहात, प्रतिपक्ष नेता आहात, तुम्ही कसं बोललं पाहिजे? आणि तुम्ही जर असे बोलता, तुमचे आमदाराचे कॅन्डिडेट असे बोलते, मग करायचं काय?
राहुल गांधी वीरेंद्र जगतापच्या सभेसाठी आलेले होते प्रचारासाठी, त्यांनी कुठंही वीरेंद्र जगतापचं नाव नाही घेतलं आणि सांगितलं नाही का यांना मत करा, तर तुम्ही काय सांगणार?
नेत्यांना माहीत असते कोणाला निवडून आणायचं, कोणाला पाडायचं. या थेट मेसेज राहुल गांधींनी दिलेला आहे की आमचा हा उमेदवार नाकारता आहे, हा निवडून येऊ शकत नाही. याला सातत्याने आम्ही 35-40 वर्ष तिकिटा देऊन राहिलो, आमच्याकडे नवीन उमेदवार तयार करण्याची ताकद नाही, म्हणून याला एकदाचं पाडून मोकळं करा, म्हणजे नवीन नवीन उमेदवार तरी देता येईल.
राहुल गांधीने जसं महायुती 1500 रुपये लाडकी बहीण योजना देत आहे, राहुल गांधीने म्हटले की आम्ही आमची सरकार आल्यावर 3000 रुपये देऊ, कसं बघाल याच्याकडे?
<laughs> त्यांच्या ज्या राज्यात सरकार आलेलं आहे त्यात तरी त्यांनी करून दाखवलं पाहिजे होतं. कर्नाटक असेल, जिथे त्यांनी वादा केला तो वादा पूर्ण केला नाही. आणि मला तर प्रतिप्रश्न आचारसंहितेत विचारायचा आहे. हे मेसेज येतात त्यांचे की तुम्ही आम्हाला माझा मिळाला 3000 रुपये महिना देऊ. त्यानंतरचा मेसेज आहे 5000, 50 रुपये शेतकऱ्याला देऊ, 4000 रुपये युवकांना देऊ. म्हणजे हे पैशाच्या स्वरूपात डायरेक्ट प्रलोभन नाही का, का आम्ही तुम्ही आम्हाला मत द्या, आम्ही 3000 देऊ. म्हणजे ज्या पुरोगामी महाराष्ट्राला लोक विचारांची लढाई घेऊन लढायचे, तत्व असायचे, विचारधारा असायची, आज सर्व गुंडाळून फक्त सत्ता काबीज करायची. या दोन दोन पक्षात 9-9, 10-10 पक्ष एकत्रित आले आणि सर्व आपली विचारधारा गेली, तळागाळातला कार्यकर्ता गेला. माझा तर हा प्रश्न थेट कार्यकर्त्यांना आहे. कार्यकर्त्यांनी नेत्याला धडा शिकवला पाहिजे. सातत्याने तुम्ही मतं मारतायत, त्याचा विचार करत नाही. आणि हे 50 खोके ओके, त्याच्यानंतर ही जी पद्धत महाराष्ट्राच्या तरुणांना कसं बघायचं राजकारणाकडे, आणि हे जर राजकारण बघायचं असेल तर निश्चितच आपण सुधारणा केली पाहिजे. आणि माझी यावेळेस तरुणांना आग्रह आहे, ही संधी पुन्हा येणार नाही मित्रांनो. माझ्यासारखे तरुण रोज या शक्तींच्या विरोधात, या पैशावाल्यांसोबत उभा राहू शकत नाही. मी प्रयत्न केला, सातत्य ठेवलं आणि निष्कळंक सेवा करण्याचं काम केलं, त्यामुळे आजपर्यंत आपण यात टिकून आहोत. कारण यांना उभं राहणंही दुसरं जमत नाही. म्हणून यावेळेची संधी सोडू नका म्हणून पुन्हा विनंती करतो, येत्या 20 तारखेला क्रमांक 9चं गॅस सिलेंडरचं बटन आपल्याला दाबायचं आहे. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.